नमस्कार, मी Vipra Updates मराठीमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत करते. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये ladki bahin योजनेचा पुढील हप्ता मिळण्यासाठी KYC करणे अनिवार्य आहे आणि बऱ्याच महिला ज्यांना पती नाही, वडील नाहीत अशा महिला अर्धी KYC, half KYC करावी लागत असल्यामुळे कन्फ्यूज झालेल्या आहेत. किंबहुना बऱ्याच लाडक्या बहिणींची KYC करून झालेली आहे, पण ज्यांना वडील नाहीत, पती नाही अशा महिलांना KYC करण्यासाठी खूप समस्यांना सामोरे जावे लागत आहे. अशा महिलांची KYC प्रक्रिया रखडलेली आहे आणि अशा महिला म्हणजे ज्यांना वडील नाहीत, पती नाही या महिलांना KYC करण्यासाठी पर्याय आलेला आहे. कारण 18 नोव्हेंबर रोजी शासनाने नवीन GR काढलेला आहे. त्यानुसार सगळ्यात पहिलं आपल्याला लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरती जायला लागणार आहे. त्यानंतर त्यामध्ये मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या बॉक्सवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर लगेचच पुढे लाभार्थी आधार क्रमांक विचारला जातोय, त्यावरती क्लिक करून लाभार्थ्याचा आधार क्रमांक घालायचा आहे आणि लगेचच इथे खाली कॅप्चामध्ये जो नंबर दिसतोय तो तसाच्या तसाच पुढील बॉक्समध्ये उतरवायचा आहे आणि मी सहमत आहे या ऑप्शनवरती क्लिक करून OTP पाठवा यावरती क्लिक करायचे आहे. OTP पाठवा यावरती क्लिक केल्यानंतर आपण लाभार्थ्याचा जो आधार नंबरवरती दिलेला आहे त्या आधारमध्ये जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या नंबरवरती OTP येणार आहे आणि तो OTP तुम्हाला इथे खाली बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि आपला आधार नंबर इथे या बटनावर क्लिक करून सबमिट करायचा आहे. OTP टाकून सबमिट केल्यानंतर तुमचं इथं काम संपलेलं आहे. ज्यांना वडील नाहीत, पती नाही त्या महिलांनी फक्त एवढीच प्रोसेस करायची आहे. नंतर लगेचच वडिलांचा किंवा पतीचा आधार कार्ड नंबरसाठीचा पर्याय आलेला आहे आणि आता इथे ज्यांना वडील नाहीत, पती नाही त्यांनी इथे काहीच टाकायचं नाही आणि ही KYC अर्धवट करायची आहे आणि हा फॉर्म सोडून द्यायचा आहे आणि अशा पद्धतीने ही हाफ KYC करायची आहे. म्हणजे ही KYC अर्धवट झालेली आहे. यानंतर पुढच्या प्रोसेससाठी आपल्याला वडील किंवा पतीचा आधार नंबर टाकायचा नाही. फक्त वडील किंवा पती यांचे मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोटित महिला असेल तर घटस्फोटाचे प्रमाणपत्र, जर महिला निराधार असेल तर निराधार प्रमाणपत्र, जी काही कागदपत्रे असतील ती तुम्हाला तुमच्या विभागातील अंगणवाडी सेविकांकडे जमा करून KYCची प्रक्रिया पूर्ण करायची आहे असं maharashtra शासनाच्या शासन निर्णयामध्ये सांगितलं आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता GRमध्ये याचा स्पष्ट उल्लेख आहे. पण ही हाफ म्हणजेच अर्धी अर्धी KYC न करता तुम्हीसुद्धा सरळ अंगणवाडी सेविकांकडे गेलात तर तुम्हाला तुमचा आधार नंबर आणि तुमच्या आईचा किंवा भावाचा आधार क्रमांक घेऊन अंगणवाडी सेविका KYCसाठीची पुढील प्रक्रिया पूर्ण करत आहेत. याचे कारण म्हणजे माझ्या जवळच्या मैत्रिणीने अर्धी KYC न करता एकदाच अंगणवाडी सेविकांमार्फत फक्त तिच्या आईचा आधार नंबर घालून ही KYC प्रक्रिया अंगणवाडीमध्ये जाऊन पूर्ण केलेली आहे. आईचा आधार क्रमांक किंवा भावाचा आधार क्रमांक घेऊन अंगणवाडीमध्ये ladki bahin योजनेसाठीची KYC प्रक्रिया पूर्ण केली जात आहे. हा तिचा अनुभव तिने माझ्यासोबत शेअर केल्यामुळे मी लगेचच तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवला, जेणेकरून बाकीच्या लाडक्या बहिणींना याचा उपयोग होईल. आणि म्हणूनच अर्धी अर्धी KYC न करता सरळ अंगणवाडीमध्ये जाऊन KYCची ही प्रक्रिया लगेचच पूर्ण करावी, कारण KYC submit करण्याची तारीख 31 डिसेंबर 2025 आहे. तुमच्या विभागामध्ये शेजारी आजूबाजूला अंगणवाडी नसतील तर तुम्ही तुमची कागदपत्रे महिला व बाल विकास मंडळ अधिकारी यांच्याकडे जाऊनसुद्धा तुम्ही तुमची KYC पूर्ण करू शकता. शिवाय तुमच्या विभागातील आमदार, नगरसेवक, नगरसेविका यांच्या कार्यालयामध्ये ladki bahin योजनेसाठीच्या KYCची प्रक्रिया पूर्ण करू शकता. Ladki Bahin Yojana KYC प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्ही तुमचा अनुभव नक्की शेअर करा, कमेंट करा, म्हणजे बाकीच्या महिलांनासुद्धा तुमच्या कमेंट्सचा फायदा होईल आणि त्यांनासुद्धा कळेल अशा प्रकारे सुद्धा ladki bahin योजनेची KYC होत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी माझ्या Vipra Updates Marathi या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.